ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका जरा वेगळ्या पण मला वाटतं खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपलं रोजचं काम म्हणजे अगदी नोकरी, धंदा, घरकाम आणि आपली आध्यात्मिक साधना यांचा काही संबंध असतो का, की हे दोन एकदम वेगळे ट्रॅक आहेत? यासाठी आपण आज श्रीअरविंद यांच्या विचारांचा थोडा आधार घेऊया. विशेषतः त्यांचं जे म्हणणे आहे की कर्म हे साधनेचं एक अविभाज्य अंग आहे, त्याबद्दल बोलू. कारण अनेकांना वाटतं की साधना म्हणजे काहीतरी खास, वेगळं, जगापासून दूर जाऊन करायची गोष्ट. पण खरंच आपलं रोजचं कर्म, आपलं काम हेच साधनेचं माध्यम बनू शकतं का? चला जरा खोलात जाऊन बघूया. तर श्री अरविंदांच्या विचारातला पहिला आणि मला वाटतं थोडा धक्कादायक वाटणारा मुद्दा तो हा की कर्म आणि साधना यांच्यात मुळात काही विरोधच नाहीये. उलट ते म्हणतात की कर्माला साधनेपासून वेगळं काढूच नये.
म्हणजे प्रचलित कल्पनेला हे एकदम आव्हान देणारं आहे. कारण सामान्यपणे कसं असतं, साधना म्हणजे एकतर कर्माचा त्याग करा किंवा कर्मांपासून अलिप्त राहा, असं काहीतरी. पण श्रीअरविंद इथे कर्म आणि साधना यांना जोडायला सांगत आहेत. त्यांच्या पूर्णयोगाचा हा एक महत्वाचा भाग आहे, नाही का?
अगदी. मग प्रश्न येतो की ठीक आहे, जोडायचं, पण कसं? म्हणजे कोणतंही काम, अगदी ऑफिसमधलं किचकट काम किंवा घरातली रोजची कामं, हे साधना कसं काय होऊ शकतं? श्रीअरविंद म्हणतात की योग्य वृत्ती हवी. योग्य वृत्तीने केलेलं कर्म हीच खरी साधना. पण ही योग्य वृत्ती म्हणजे नक्की काय अपेक्षित आहे?
एकदम कळीचा मुद्दा आहे. श्री अरविंदांच्या मते ही योग्य वृत्ती म्हणजे साधारण तीन गोष्टी एकत्र येतात. पहिली म्हणजे सजगता. आपण जे करतोय ते अगदी जाणीवपूर्वक करणं, मेकॅनिकल नाही. दुसरी गोष्ट म्हणजे निष्काम कर्म, म्हणजे कामाच्या फळाची आसक्ती न धरणं. कर्म करायचं, फळाची चिंता नाही करायची. आणि तिसरी, जी मला वाटतं सर्वात महत्वाची आहे, आपलं कर्म आणि त्याचे जे काही परिणाम असतील ते एका उच्च शक्तीला, ईश्वराला समर्पित करणं, अर्पण करणं. म्हणजे कामाचं स्वरूप किंवा प्रकार यापेक्षा ते काम करताना आपली आतली भावना काय आहे, आपला दृष्टिकोन काय आहे, हे जास्त महत्वाचं ठरतं. हा एक सततचा अभ्यास आहे, एक साधनाच आहे ती वृत्ती टिकवणं.
मुद्दा हा आहे की प्रयत्न करणं, कामात पूर्ण बुडून गेलो असताना सुद्धा आतून कुठेतरी जोडलेलं राहण्याचा प्रयत्न करणं. समजा एखादं खूप कठीण काम आलं, तेव्हा निराश होण्याऐवजी किंवा चिडचिड करण्याऐवजी त्याला एक आव्हान म्हणून बघणं आणि ते पूर्ण करण्यासाठी जी काही आंतरिक शक्ती लागेल ती मिळवण्याचा प्रयत्न करणं, ही सुद्धा एक प्रकारची साधनाच झाली ना?
हम्म. म्हणजे मग पारंपरिक साधना पद्धती जसं की ध्यान करणं, पूजा करणं यांचं महत्त्व कमी होतं का यामुळे?
नाही नाही, अजिबात नाही. तसं नाहीये. श्री अरविंद ध्यानाचं किंवा भक्तीचं महत्त्व कमी करत नाहीत. ते तर पूर्णयोगाचे आधारस्तंभ आहेत. पण ते हे स्पष्ट करतात की केवळ ध्यान हाच साधनेचा एकमेव मार्ग नाही. कर्मयोग म्हणजे कामातून केली जाणारी साधना हा सुद्धा तितकाच महत्वाचा आणि शक्तिशाली मार्ग आहे. आणि यासोबतच ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे, या सगळ्यांचा समन्वय साधण्यावर त्यांचा भर आहे.
अच्छा, म्हणजे असं नाही की कामाच्या वेळी फक्त काम आणि मग साधनेसाठी वेगळा वेळ, तर आपलं सगळं जीवनच, त्यातल्या प्रत्येक कृतीलाच आपण साधनेचं स्वरूप देऊ शकतो.
बरोबर. आणि यामुळे होतं काय की अध्यात्म ही काहीतरी गूढ, वेगळी, फक्त साधुसंतांसाठीची गोष्ट राहत नाही. ते आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनतं. अगदी साध्या साध्या कामांमधूनही आपण आध्यात्मिक विकास साधू शकतो. म्हणजे कामाकडे फक्त एक नोकरी किंवा जबाबदारी किंवा पैसे कमवण्याचं साधन म्हणून न पाहता ती एक आत्मविकासाची संधी आहे असं बघण्याचा दृष्टिकोन मिळतो.
खरंच आहे, ही कल्पनाच कितीतरी वेगळी आणि सकारात्मक आहे. म्हणजे मग कामाच्या ठिकाणी येणारे ताणतणाव, आव्हानं, अडचणी याकडे पण मग वेगळ्या दृष्टीने बघता येईल. म्हणजे हे साधनेतले अडथळे नाहीत.
हो, नक्कीच. उलट श्री अरविंद म्हणतात की या अडचणी किंवा आव्हानं साधनेत अडथळे नाहीतच, तर त्या आपल्या आतल्या उणीवा, कमजोरी दाखवणाऱ्या संधी आहेत. त्यातूनच आपल्याला स्वतःवर काम करायला वाव मिळतो, आपली आंतरिक शक्ती वाढते. प्रत्येक क्षण सजग राहून समर्पण भावनेनं जगणं हीच तर खरी कर्मसाधना आहे.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण श्री अरविंदांच्या विचारांच्या आधारे हे पाहिलं की कर्म आणि साधना या खरं तर वेगळ्या गोष्टी नाहीतच. योग्य दृष्टिकोन, सजगता आणि समर्पण असेल तर आपलं कोणतंही काम, अगदी कोणतंही, तेच एक प्रभावी साधना बनू शकतं. आपलं जीवन आणि आपलं अध्यात्म यांना वेगळं ठेवण्याची गरज नाही, उलट ते एकत्र येऊ शकतात.
हो, आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो जो अ, ऐकणाऱ्यांसाठी असू शकेल, की जर आपली रोजची अगदी लहान सहान कामंसुद्धा आध्यात्मिक साधनेचं माध्यम बनू शकतात, तर आपल्या नेहमीच्या कामांकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात असा कोणता एक छोटासा, अगदी किरकोळ पण जाणीवपूर्वक केलेला बदल आपण आज आत्ता आणू शकतो, जो त्या कामाला आणि कदाचित आपल्यालाही एका वेगळ्याच उंचीवर नेऊ शकेल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.